इंसु मेला त्याला उडय भायल्यान हातान घेऊ नका विष असता नी पिंटू यो विचार यो मामा यो त्याला म्हणता पण कित झाले कापत पोई कित झाले आज प्रिनेशाक शाळेत हे दिले हवे पुरी आणि पातळ भाजी तुम्ही या खाप गुड मॉर्निंग मित्रांनो नो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला सगळ्यां मयमोगाचा योकार बरे सकाळ असा सकाळ केंद झाली आणि आयज प्रिनेशच्या शाळेत तिथी जेवण ताका लागून पेरंट्स सांगलेले म्हणजे प्रत्येक तुकडीत वेगवेगळ्या प्रकारचे जेवण आशिले सो आमकां सांगलेले पातळ भाजी आणि पुरी सो हा प्रिनेशाक प्रिनेशा वांगडा धडली हायन पुरी आणि भाजी आणि आनी प्रिनेशाच्या निमित्तानं आमकु खाऊप मेळी पुरी भाजी सो येस आणि आत्ता जाऊ नाश्तो करून हो आयले आणि आता चितले आता किती करू हो सो so, शिता दाळ करू ते दोन तकलेन चालला खची दाळ करू ती अशे असता नी केसत किं करू किंवा ना सो मला सो तसेच असं केना केना दिसता असं करू नका बेकार असू तशी बटाट्याची सुकी भाजी असा आणि दाळ करतले सिंपल टमाट ना माझ्याकडे टमाट सोपलो त्याला लागून बेष्टी दाळ करतले आणि शीत बस इनफ आज चढ करून खंची रेसिपी नसतली अशी दिसता मला आज रेसिपी ना सो मच सोय तर आज माझे बेगिन जेवण झाले आणि आज किले वाजले अकरा सव्वा अकराच्या भीतर नवून सुद्धा झाले सगळे झाले सो आता फ्री असा दोन वरां कारण की प्रिनेश दोन वरांतरच येतल या हिरो बा भैया ची काय पिंटू यो विचार यो मामा यो ते म्हणत पै कित झाले कापत पै किती हाली या दिसांनी असोच पडता पावस जयेशाक सांगले तुवें हां म्हणून अगेन ना, माकड असा वैर माकड आशिल वैर आणि आमच्या आंगण प्रमाणे मात्शे इल्ले भरले जसो पाऊस दवतो वतले उदक बर हो असा मनी सनी आणि हो अनी असं चालत तो टाइम झाला असा शीत ही सकाळची भाजी पुरी आणि दाल दडका या जेवपा फाईव्ह आवर्स लेटर मेला त्या उडय भायल्यान हातान घेऊ नका विष असता नी जिवंत की काय तो आवय भय दिसता असं घेऊ नका हां हातान बी ये मरे तो आवय जिते अस दिनेश दिने दिनी तुका या करीत विंचू कस आयलोसा कसा घेऊन जा दुसरं काहीतरी घे ना दोरी घे ना ह्याच्यात का नाही घेते कागदात ना, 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 ना। कागदात का नाही घेत त्याला नाही येत कागदात तो पुट्ट्यार घे मरण आल्या बाई भीती वाटे अंगावर पडेल म्हणून ई गेला वर्ष असता आमच्या नी खुंसून तरी असं विंचू येतात आज दिनेश आता सांगतालो वलसाण बी असता विंचू येत ह्याच्या पहिली सुद्धा विंचू आयल्लो असं आणि आज खूप दिसांनी एक विंचू परत आयलो सो असो जितो पहिला तशी तरी बरे प्रिनेश बी ना म्हणून थु तेका बी लागलेलो जे किती करतले शिले So, so, आई, आ, much, much, much तर आत्ताच हा च्या पिल्या आणि आज आज शनिवार असल्या कारण दिनेश घरा असा आणि दिनेश वांगडा खेळता आणि त्याला लागून हा आता बाहेर पडना खेळून त्यांना हंगाच खेळता या कुडीत मॅच मॅच तर असं आशिल् आईच दीस आईच ब्लॉग आईचा ब्लॉग खूप छोटा आशिल् कारण की आज हवे जे केले ते तुमक दाखयले So, I hope तुमका हो सो आय होप तुमकां हो छोटोसो ब्लॉग आवडला आसतलो व्हिडिओ आवडलो जाल्यार लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलीचेर नवीन असा जाल्यार सबस्क्राईब करा पळोवया फाल्यांच्या ब्लॉगात देव बरें करू गुड नायट